नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक भरतीची जाहिरात जी आहे दुसऱ्या टप्प्यातली, तर ती प्रसिद्ध झालेली आहे तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी आणि प्रसिद्धी दिनांक असणार आहे पाच पाच दोन हजार पंचवीस. प्रायमरी टीचर जे आहे तर त्या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. विदाऊट इंटरव्ह्यू या भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी भंडारा जिल्ह्याची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. तर एकशे चौवेचाळीस पदांसाठीची ही भरती जाहिरात असणार आहे. सामाजिक समांतर आरक्षण निहाय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीसाठी, त्यानंतर अनुसूचित जमाती, अनुसूचित जमाती पेसा, विभक्त जाती अ, भटक्या जमाती व भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, इतर मागासवर्ग, विमाप्र आहे, ई डब्ल्यू एस आहे, एस सी बी सी आहे आणि खुल्या प्रवर्ग आहे. अशा कॅटेगरी वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर जागा ज्या आहेत त्या लास्ट रकान्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. आरक्षणाच्या तरतुदी देण्यात आल्या. महिला आरक्षण असो, माजी सैनिकाचं आरक्षण असो, अंशकालीन असो, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू उमेदवार असाल किंवा समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पदे जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर दिव्यांगासाठी चार टक्के आरक्षणाचं तरतूद याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर एकशे चौवेचाळीस पदांसाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. भंडारा जिल्ह्यातली प्रायमरी टीचरसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. दोन हजार पंचवीससाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. याच्यासाठी जे आहे माध्यम जे आहे ते मराठी असणार आहे. पद जे आहे अंडर ग्रॅज्युएट टीचर जे आहे तर तर त्याचे असणार आहे. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. अनुदानाचा प्रकार देण्यात आलेला आहे. विषय जे आहेत ते ऑल सब्जेक्ट्स आहेत. शिकवण्याचे माध्यम जे आहे ते मराठी असणार आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता जी आहे ती बारावी प्लस असणार आहे. त्याच्यासोबतच तुमचा डिप्लोमा झालेला असणं आवश्यक आहे. टेट सी ई टी पेपर जे आहे ते पेपर एक, पेपर दोन जे आहे, टेट पेपर एक आणि सी ई टी पेपर एक जे आहे तर ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर एकूण एकशे जा चौवेचाळीस पदांसाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट होतं. तर इच्छुक विद्यार्थी जे आहेत तर त्यांच्या मार्फत याच्यासाठी अर्ज करता येणार आहेत. पवित्र प्रणाली अंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया होत आहे. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.